काय कोणास ठाऊक संजय शिरसाट यांच्या मागे काय साडेसाती लागली. म्हणजे बघा ना, काही दिवसांपूर्वी पुत्र सिद्धांत शिरसाट याच्यावर एका विवाहित महिलेने शारीरिक छळ, फसवणूक आणि जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी वकिलामार्फत नोटीस बजावली होती. हे प्रकरण कसंबसं निस्तारलं गेलं. यानंतर शिरसाट पिता पुत्रांनी सुटकेचा निश्वास सोडला नाही की तो छत्रपती संभाजीनगर शहरातील विट्स हॉटेल खरेदी प्रकरणात पुन्हा एकदा संजय शिरसाट आणि त्यांचे पुत्र सिद्धांत शिरसाट संशयाच्या फेऱ्यात अडकले. पुढे याच प्रकरणात सिद्धांत शिरसाटचे पाच भागीदार कोण असा प्रश्न अनुत्तरित असल्याचा आरोप होत असतानाच संजय शिरसाट यांचं नाव आता एका भूखंड घोटाळ्याच्या आरोपात आलंय. एमआयएमचे नेते आणि माजी खासदार imtiyaz jaleel यांनी हा मुद्दा उपस्थित केलाय. त्यामुळे हे प्रकरण आहे तरी काय आणि भूखंड वाटपात नेमका काय घोळ झालाय याचा सविस्तर आढावा घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शिंदे सेनेचे नेते आणि महाराष्ट्राचे सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांचं नाव एका भूखंड वाटप प्रकरणात समोर आलंय. छत्रपती संभाजीनगर येथील एमआयडीसीने संजय शिरसाट यांचा मुलगा सिद्धांत शिरसाट आणि त्यांची पत्नी विजया शिरसाट यांच्या मालकीच्या कॅमिओ कॉर्पोरेट सर्व्हिसेस लिमिटेड या कंपनीला एक भूखंड वाटप केला. या भूखंडाचं वाटप करताना एमआयडीसीच्या अधिकाऱ्यांनी जाणीवपूर्वक आरक्षण बदल केल्याचा आणि नियमांचा भंग केल्याचा आरोप एमआयएमचे नेते आणि माजी खासदार imtiyaz jaleel यांनी केला. त्याचबरोबर imtiyaz jaleel यांनी हा मुद्दा उपस्थित करत शिरसाटांवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. imtiyaz jaleel यांनी असा आरोप केलाय की कॅमिओ कंपनीला भूखंड देताना एमआयडीसीने नियमांचं उल्लंघन केलंय आणि यामागे मोठा गैरव्यवहार असण्याची शक्यता आहे. त्यांनी प्रश्न उपस्थित केलाय की सामान्य माणसाला भूखंड मिळण्यासाठी किती कष्ट घ्यावे लागतात आणि मंत्र्यांच्या कुटुंबाला इतक्या सहजपणे भूखंड कसा मिळाला, हा प्रश्न या प्रकरणाला अधिकच गंभीर बनवतो. कॅमिओ कॉर्पोरेट सर्व्हिसेस लिमिटेड ही कंपनी सिद्धांत शिरसाट आणि विजया शिरसाट यांच्या नावावर आहे. या कंपनीला छत्रपती संभाजीनगर मधील एमआयडीसी क्षेत्रात भूखंड वाटप करण्यात आला, पण यात गैरप्रकार झाल्याचा आरोप आहे. imtiyaz jaleel यांच्या मते एमआयडीसीने भूखंडाचं आरक्षण बदलून कॅमिओ कंपनीला तो देण्याचा निर्णय घेतला. यामुळे नियमांचा भंग झालाय आणि यातून मंत्र्यांच्या कुटुंबाला कुठेतरी फायदा झालाय. भूखंड वाटपाची प्रक्रिया पारदर्शक नसल्याचा आणि यात राजकीय दबाव असल्याचा दावा जलील यांनी केलाय.
या प्रकरणामुळे एम I D सीच्या कार्यपद्धतीवरही प्रश्नचिन्ह आता उपस्थित होत आहे. तसं बघायला गेलं तर imtiyaz jaleel यांनी या प्रकरणाला आक्रमकपणे तोंड फोडलंय. त्यांनी sanjay shirsat आणि त्यांच्या कुटुंबावर गंभीर आरोप करताना या भूखंड वाटपामागे मोठा गैरव्यवहार असल्याचं म्हटलंय. जलील यांनी सिद्धांत शिरसाट याच्या वैयक्तिक प्रकरणाचा उल्लेख करत म्हटलंय की मंत्र्याच्या मुलाने तीन लग्न केलेत आणि जर आम्ही असं काही केलं असतं तर मीडियाने आमचं घर डोक्यावर घेतलं असतं, असा टोला imtiyaz jaleel यांनी सिद्धांत शिरसाट आणि sanjay shirsat यांना लगावला. त्याचबरोबर त्यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी देखील केली. हे प्रकरण फक्त sanjay shirsat यांच्यापुरतं मर्यादित नाहीये, तर याचा परिणाम एकनाथ शिंदे गटाच्या आणि महायुती सरकारच्या प्रतिमेवर होऊ शकतो. एकीकडे छत्रपती संभाजीनगर हा शिंदे गटाचा बालेकिल्ला मानला जातो, तर दुसरीकडे imtiyaz jaleel यांनी हा मुद्दा उपस्थित करून महायुती सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केलाय. जर या प्रकरणाची चौकशी झाली तर त्यातून काही मोठे खुलासे होऊ शकतात, पण जर हे आरोप निराधार ठरले तर जलील आणि एम I am यांच्यावर टीकेची झोड उठू शकते. शेवटी काय, sanjay shirsat यांचं नाव भूखंड घोटाळ्याच्या आरोपात आल्यानं महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ माजली. सिद्धांत शिरसाट आणि विजया शिरसाट यांच्या कॅमिओ कंपनीला भूखंड देताना एम I D सीने नियमांचा भंग केल्याचा imtiyaz jaleel यांचा दावा गंभीर आहे. प्रश्न असा आहे की हे आरोप खरे ठरतील की राजकीय सूडबुद्धीचा भाग ठरतील? तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.